नमस्कार मित्रांनो, उद्धव ठाकरेंना दगाबाज म्हणणं बाळासाहेब ठाकरेंचा अपमान आहे. काय आहे बातमी हे आपण आपल्या चॅनलवरती सविस्तर बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. भाजपचं अधिवेशन शिर्डीमध्ये पार पडलं. या अधिवेशनात अमित शहा यांनी जे भाषण केलं त्या भाषणात त्यांनी उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्यावर जोरदार टीका केली. या टीकेबाबत संजय राऊत यांनी विचारलं असता संजय राऊत यांनी उत्तर दिलं, बाळासाहेब ठाकरेंचा अपमान अमित शहा यांनी केला आहे असं संजय राऊत म्हणाले. नेमके अमित शहा काय म्हणाले याकडे आपण लक्ष देऊया. महाराष्ट्राच्या विजयाचे अनेक अर्थ आहेत. महाराष्ट्राच्या विजयाने एकोणावीसशे अठ्याहत्तर पासून शरद पवारांनी जे दगा फटक्याचं जे राजकारण होतं ते वीस फूट गाडण्याचं काम केलं. उद्धव ठाकरेंनी आपल्याशी जो दोन हजार एकोणावीस ला विचारधारा सोडली आणि बाळासाहेब ठाकरेंच्या सिद्धांताशी तोडजोड केली, फसवणूक करून लबाड करून उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले होते. उद्धव ठाकरेंना महाराष्ट्राने त्यांची जागा दाखवली. एकोणीसशे अठ्याहत्तर ते दोन हजार चोवीस पर्यंत महाराष्ट्रात अस्थिरतेचे राजकारण सुरू होते, ते जनतेने संपवून दाखवलं. उद्धव ठाकरेंना दगाबाज म्हणणं हा बाळासाहेब ठाकरेंचा अपमान आहे, संजय राऊत म्हणाले. याकडे आपण थोडं लक्ष देऊया. उद्धव ठाकरे किंवा शिवसेना यांची दगाफटका केलेली नाही, तर भाजपाने गद्दारीला खतपाणी घालण्याचं काम केलं, अमित शहा आणि मोदींनी केलं. आता ते अमित शहा बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेवर टीका करत आहेत. उद्धव ठाकरेंना दगाबाज म्हणणं हा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा अपमान आहे. या वाक्यावर टाळ्या वाजवल्या गेल्यात हा महाराष्ट्राचा अपमान आहे असं संजय राऊत यांनी म्हटलं आहे. बाहेरचे लोक येऊन महाराष्ट्रातल्या नेत्यांवर सडक्या शब्दात टीका करतात, याकडे आपण लक्ष देऊया. संजय राऊत पुढे म्हणाले की शरद पवार यांनी अख्खी ह्यात राजकारणात आणि समाजकारणात यांच्यासह सार्वजनिक आयुष्यात घातलं. शरद पवार यांनी पद्मभूषण देऊन गौरवण्यात आलं आहे. त्यांच्यावर महाराष्ट्रात येऊन सडक्या शब्दात टीका करणं हे महाराष्ट्रातल्या भाजपाच्या लोकांना पटलं आहेत का, आवडलं आहेत का, याचा खुलासा झाला पाहिजे. कोणीतरी बाहेरचे लोक येतात, पदावर असणारे नेते असतील, पण ज्यांनी महाराष्ट्रात येऊन तुम्ही शिवसेनेचे आणि शरद पवारांचा अपमान करत आणि समोर बसलेले लोक टाळ्या वाजवत आहेत, टाळ्या वाजवणाऱ्यांना लाज वाटली पाहिजेत, असा बोचकी टीका संजय राऊत यांनी केली आहे. परळीत जे काय घडत आहे त्याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जोपर्यंत बीडमध्ये जाऊन आपला इंगा दाखवत नाही तोपर्यंत हे सुरूच राहणार. काही पोराटोरांचं त्यांनी मोका लावला आहे, ज्यांना मोका लावला आहे ते भांडोत्री आहेत. मुख्य आरोपी मोकट आहेत, त्यांच्यावर एक साधा गुन्हा टाकला आहे. त्यांचे बॉस मंडळात आहेत. मी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांना सांगू इच्छितो की महाराष्ट्रात आल्यानंतर तुम्हाला इथली परिस्थिती माहित आहे का? गुंडांच्या मदतीने सरकार चालवणं ही महाराष्ट्राची गद्दारी आहे, असं उत्तर संजय राऊत यांनी दिला आहे. इंडिया आघाडी बळकट झाली पाहिजेत याकडे आपण लक्ष देऊया. शिवसेना उद्धव ठाकरे यांच्यासह सगळ्याच सहकाऱ्यांना हे वाटत आहेत की इंडिया आघाडी आणि बळकट झाली पाहिजेत. देशासमोर जे संकट आणि समस्या आहेत ती म्हणजे मोदी आणि शाह संविधानावर हल्ले होत आहेत. हे संकट असताना इंडिया आघाडीने बळकटीने एक झालं पाहिजेत अशी आमची भूमिका आहे, असं संजय राऊत हे म्हणाले आहेत. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.